संत जनाबाईच्या या नगरीला आणि देवी प्रभावतीच्या नगरीला माझे कोटी कोटी वंदन. परभणी की धरती से मैं छत्रपति शिवाजी महाराज, बाबा साहब आंबेडकर, राजर्षि शाहू जी महाराज के चरणों में प्रणाम करता हूं. इस धरती पर साईं बाबा जैसे अनेक संतों के चरण पड़े, इसलिए परभणी का आशीर्वाद ईश्वरीय आशीर्वाद से कम नहीं है.
नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. मोदींची काल नांदेडला सभा झाली, परभणीला सभा झाली आणि परभणीच्या सभेमध्ये बंडू जाधव शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बंडू जाधव मागच्या दोन टर्म खासदार राहिलेले आहेत आणि त्या ठिकाणी माधव जानकरांना सिटी हे चिन्ह देऊन उभं केलेलं आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ मोदींची काल सभा झाली आणि या सभेमध्ये त्यांनी जुन्याच पद्धतीने नवीन परिप्रेक्ष्यामध्ये धार्मिक ध्रुवीकरणावर भर दिला आणि काँग्रेसच्या काँग्रेसला रजाकार ठरवत शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात पंतप्रधान Narendra Modi यांनी हिंदू मतदारांना चुचकारलेला आहे. कारण मागच्या एकोणीसशे निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र होती आणि म्हणून ते बंडू जाधवचा प्रचार करत होते, ज्याला परभणी मतदारसंघामध्ये बॉस म्हणतात लोक, एवढा त्याचा प्रभाव राहिलेला आहे, त्याचा ते प्रचार करत होते. आज ते त्याच्या विरोधामध्ये प्रचार करत आहेत. हा जो बदल आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. मराठवाड्यामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचा हा जो परिप्रेक्ष्य आहे तो कशा पद्धतीने बदलतो आहे. मोदींचं जे भाषण झालं ते भाषण कशा पद्धतीत राहिलेलं आहे, जनता किती होती, ती कशा पद्धतीची घोषणा देत होती, मागच्याच घोषणा मागच्याच आहेत, पण मागच्या निवडणुकीमध्ये डीलर जे होते ते आज लीडर म्हणून त्यांच्या सोबत बसलेले आहेत आणि मग त्यांच्या सभेमध्ये त्यांच्या समोरच मोदी हे बोलत आहेत की जे जनतेतून निवडून येऊ शकत नाहीत ते मागच्या दारातून आलेले आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. ते आपण पाहू शकता. परभणीमध्ये काँग्रेसला त्यांनी रजाकार ठरवत शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये हिंदू मतदारांना चुचकारलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या सेनेला त्यांनी नकली शिवसेना असा उल्लेख करून शिवसेनेच्या पारंपरिक हिंदुत्ववादी मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न मोदींनी केल्याचा आपल्याला दिसतो. पंतप्रधान Narendra Modi यांनी महायुतीच्या प्रचारासाठी परभणीमध्ये जी जाहीर सभा घेतली या भाषणामध्ये प्रामुख्याने शिवसेना आणि काँग्रेसवर घणाघाती टीका त्यांनी केलेली आहे. मराठवाड्यावर दीर्घकाळ काँग्रेसची सत्ता होती. सत्तेवर असताना काँग्रेस आणि नकली शिवसेनेने निजामाचे राज्य, नकली शिवसेनेने निजामाचं राज्य केल्यासारखं राज्य केलेलं आहे आणि म्हणून ते निजामाचं राज्य केलेलं आहे हे जाणवून दिलं आहे असा आरोप करून मराठवाड्याचा विकास होऊ न देणाऱ्या रजाकारी मानसिकतेला आपण थारा देणार काय असा प्रश्न त्यांनी जाहीर सभेमध्ये लोकांना विचारलेला आहे. एका
तक सरकार चलाई, इन्होंने लगने ही नहीं दिया कि निजामों का कब्जा चला गया है। रजाकारों की मानसिकता यहां हावी थी. हाँ, इन लोगों ने महाराष्ट्र और मराठवाड़ा का विकास तो नहीं होने दिया, लेकिन कांग्रेस और नकली शिवसेना की पिछली सरकार याकूब मेमन की कब्र संवारने में व्यस्त थी. अब बताइए, उनके लिए प्रायोरिटी थी याकूब मेमन की कब्र. भाई और बहनों, श्री महाराज पाचले गांवकर जैसे संतों की धरती है, जिन्होंने सन्यासी होकर भी निजामों के विरुद्ध में संघर्ष का नेतृत्व किया था. परभणी हमारे बाला साहब ठाकरे से प्रेरणा लेने वाली धरती है. मैं आपसे पूछना चाहता हूं, रजाकारों की मानसिकता को क्या हमारी परभणी में स्थान मिलना चाहिए? क्या मिलना चाहिए? क्या पालघर के साधुओं की हत्या का मजाक उड़ाने वालों को महाराष्ट्र में कोई ठिकाना मिलना चाहिए क्या? साथियों, कांग्रेस और उसके दोस्तों को भारत की हर विरासत से चीड़ है. कांग्रेसी सरकारें तो आजादी के बाद भी सेनाओं में अंग्रेजी निशानों को ढो रही थी. हमारी नौसेना के झंडे पर अब तक अंग्रेजों का प्रतीक चिन्ह था.
वेळी काँग्रेस व उद्धव ठाकरे विरुद्ध टीका करत सेनेच्या परंपरागत मतदारांना आपलंसं करण्याचा प्रयत्न मोदींनी आपल्या भाषणातून केल्याचा संपूर्ण भाषणामध्ये दिसतो. मित्र हो, आपण भाषण बारकाईने ऐकलं असेल तर आपल्या हे लक्षात येईल की कशा पद्धतीने हा नेरेटिव्ह चेंज केला जातो आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून परभणी या मतदारसंघावर असलेलं शिवसेनेचं वर्चस्व हे भाजप पुढे आव्हान आहे आणि सेनेचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी भाजपने जोरदार प्रयत्न सुरू केलेला आहे. या मतदारसंघावरील बाळासाहेब ठाकरे यांच्या दीर्घकाळ असलेल्या प्रभावाचा उल्लेख मोदीजींनी आपल्या भाषणामध्ये देखील केलेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून प्रेरणा घेणारी ही भूमी आहे असा स्पष्ट उल्लेख करत तो मतदार शिवसेनेशी जोडलेला आहे, तो हिंदुत्वाच्या नावाखाली आपलासा करून शिवसेनेच्या परंपरागत मतपेढीला विचलित करण्याचा प्रयत्न मोदींनी केलेला आहे. भाषणाच्या शेवटी पालघर साधूच्या हत्येची चेष्टा करणाऱ्यांना महाराष्ट्रात जागा द्यायची का, रजाकारी मानसिकतेला तुम्ही थारा देणार का, असे प्रश्न त्यांनी याच हिंदुत्ववादी मतदारांसाठी उपस्थित केले. म्हणजे ही जी वोट बँक आहे ती आपल्याकडे कशी करावी यासाठीचे सगळे डावपेच त्यांनी या भाषणामध्ये आपल्याला दिसून येतात. परभणी हे हैदराबाद मुक्तीसंग्रामाचं केंद्र राहिलेलं आहे. मुक्तीसंग्रामाच्या चळवळीचं शेलू, मानवत ही सगळी मुक्तीसंग्रामाची केंद्र राहिलेत. निजामी सत्तेविरुद्ध येथील जनतेनं मोठी झुंज दिलेली आहे. स्वाभाविकच निजाम आणि रजाकार याविषयी नकारात्मक भावना गेल्या अनेक पिढ्यापासून या भागामध्ये आहेत. खान पाहिजे का बाण पाहिजे अशा पद्धतीचा प्रचार एकोणीसला होता, नव्हे एकोणनव्वद पासून मागच्या काळामध्ये शिवसेना अशाच पद्धतीने प्रचार करायची. पण सुरुवातीला मराठवाड्यात पाय रोवण्यासाठी रजाकार हाच शब्द वापरून शिवसेनेने मराठवाड्यातील जनतेला आपलेसं केलं होतं. आता परभणी पुन्हा मोदी यांनी तेच हत्यार वापरलेलं आहे. परभणीमध्ये अशा पद्धतीने हे हत्यार वापरून या जनतेला आपलंसं करण्याचा प्रयत्न मोदी करू पाहत आहेत. राष्ट्रसंत पाचलेगावकर यांनी संन्यासी असूनही निजामी राजवटीविरुद्ध संघर्ष केला, संघर्ष करणाऱ्यांचं नेतृत्व केलं असंही त्यांनी सांगितलं. या काँग्रेसला रजाकार आणि शिवसेनेला नकली शिवसेना असं संबोधत मोदी यांनी शिवसेनेच्या जुन्या धार्मिक ध्रुवीकरणाला नव्या स्वरूपामध्ये आणलेलं आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की इथला मतदार काय करतो आहे, एक्झिट पोलमध्ये काय दाखवलं जाते आहे. लोक जेव्हा अनेक पत्रकार मतदारांना विचारतात तेव्हा मतदार काय म्हणत आहेत, म्हणजे या ठिकाणी स्थानिक आणि बाहेरचा अशा पद्धतीचा मुद्दा जोरात चालतो आहे. जामकर जानकर हे माधव जानकर हे बाहेरून आलेले आहेत, तसं जाधव, बंडू जाधव हे सुद्धा लातूरचे आहेत, पण ते आता तिथं पंचवीस वर्ष तिथंच राहतात, त्यामुळे ते आपले घरचे आहेत आणि हे बॉस आहेत, आमच्या अडीअडचणीला ताबडतोब ते धावून येतात, अशा पद्धतीची भूमिका तिथल्या लोकांची दिसते आहे. आणि मग मोदीच्या या सभेमुळं जर बंडू जाधवांना, संजय जाधवांना जर मुस्लिम दलित वोट बँक मिळाली, मनोज जरांगेच्या फॅक्टरमुळं मराठा वोट बँकही शिवसेनेकडे राहिली, तर शिवसेनेचा हा बालेकिल्ला गट हा साबूत राहील. अन्यथा ओबीसी वोट बँक माधव जानकरांकडे आली आणि त्यासोबत अन्य काही वोट बँक आली तर अशी ही अटीतटीची लढत आपल्याला परभणीमध्ये पाहायला मिळते आहे. मोदीजींच्या या सभेचा इम्पॅक्ट काय होतो आणि पुन्हा एकदा हे धार्मिक ध्रुवीकरण ज्या पद्धतीने त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यातून जर मुस्लिम वोट बँक पूर्णची पूर्ण शिवसेनेच्या जवळ आली तर शिवसेना जे बंडू जाधव हे या ठिकाणी निवडून येऊ शकतात. या ठिकाणी तेहतीस उमेदवार उभे केलेली आहेत, त्यामध्ये हवामान अंदाजक पंजाबराव डख सुद्धा आहेत आणि त्यांचा सुद्धा शेतकऱ्यांवर बराचसा प्रभाव आहे, कारण ते अतिशय अचूक अंदाज सांगतात, त्यामुळं ते किती मतं खातात आणि ती कोणाची मतं खातात ही सुद्धा बाब या परभणी लोकसभेमध्ये महत्त्वाची ठरते. आणि म्हणून परभणी लोकसभेमध्ये या सभेनंतर मोदींच्या काय परिवर्तन होईल असं आपल्याला वाटतंय. आपण हे सगळं बारकाईने पाहतात. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, या चॅनलवर नव्याला चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं काय मत आहे, आपण काय ऑब्झर्वेशन केलेलं आहे, जनतेचा कौल जाणण्यासाठी आपलं काय मत आहे, कोणती जागा येऊ शकते, अटीतटीची लढत कशी आहे, याबद्दल कॉमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.